दाखल होता. मार्च सप्टेंबरमध्ये हा गुन्हा दाखल झाला. याच्यामध्ये कंप्लेनंटला फेसबुकवरून बनावट फेसबुक खाता आहे, त्याच्यावरून ओळख वाढवण्यात आली. नंतर प्रॉमिस देण्यात आले की आम्ही तुम्हाला कॅनडामध्ये नोकरी मिळवून देऊ आणि इतरही काही गिफ्ट मिळवून देऊ आणि हे वेगवेगळ्या प्रकारे ओळख वाढवून आणि नंतर प्रॉमिस देऊन साधारण 41,70,000 रुपये ट्रान्सफर करण्यात आले होते बँक अकाउंटमध्ये. बँक अकाउंट जे आहेत ते बोगस नावानेच आहेत. याच्यामध्ये फेसबुककडूनही माहिती घेण्यात आली. एक CCTV फुटेजही आम्हाला मिळालं होतं आणि याच्यात जे टेक्निकल डिटेल्स मिळाले त्याच्यावरून दिल्लीतून 5 आरोपी अटक करून आणण्यात आलेले आहेत, ज्याच्यात एक भारतीय आणि 4 नायजेरियन आहेत. आता 4 नायजेरियन आरोपींच्या बाबत पुढील माहिती घेण्यात येईल. त्यांचा पासपोर्ट, व्हिसा, शिक्षण, व्यवसाय आणि भारतातल्या इतर शहरांमध्ये यांनी गुन्हे केले आहेत का, ही पूर्ण माहिती याच्यात घेण्यात येईल. जवळपास 18 लाख रुपये बँक खात्यांमध्ये मिळाले, ते गोठवण्यात आलेले आहेत जे या क्राईमशी संबंधित आहेत आणि इतरही क्राईमशी संबंधित यांचे गुन्हे आहेत का, सिम कार्ड्स, मोबाईल फोन्स किंवा अकाउंट्स सोशल मीडियावरचे कोणकोणत्या नावांनी यांनी केले आहेत याची पूर्ण माहिती घेण्यात येईल. अशा प्रकारे एकूण 5 आरोपी या गुन्ह्यात अटक झालेले आहेत.
सर, कधीपासून इथे भारतात आहे नायजेरियन आणि?
हे आता तपासामध्ये या नायजेरियन आरोपींबद्दल पूर्ण माहिती घेण्यात येईल याच्यानंतर. आता त्याच्यासाठीच आपण आज PC घेतलेला आहे आणि कोठडी 19 तारखेपर्यंत प्राप्त झालेली आहे. हे त्यांच्याकडून उलगडा करून घेण्यात येईल आणि ते सूत्र काय होतं ते आम्ही आपल्या समोर सादर करू.